हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कारल्याची खूप छान भाजी करणार आहोत, जी अजिबात कडू लागणार नाही, खास टिप्स आणि ट्रिक्ससह. त्यासाठी मी कारली स्वच्छ धुवून घेतली. अशा प्रकारे बघा स्लायसेसमध्ये कट करून घेतली. त्यातल्या बिया त्या काढल्या, तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आणि पाणी टाकून आपण तासभर छान असं आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे जे त्याचा कडसरपणा आहे तो कमी होईल. एक तासानंतर मी पॅनमध्ये तेल टाकलं, त्यानंतर जिरे टाकले आणि जिरे छान तडतडले की खूप खूप सारा लसूण टाकला आणि आलं लसणाची पेस्ट टाकली. खूप छान आपण असं हलवून घेतोय. त्यानंतर हळद टाकली आहे. हळदीने त्याचा कडवटपणा कमी होतो आणि जी आपण कारली पाण्यात भिजत ठेवली होती ती छान अशी पिळून घेतली, म्हणजे जे त्याचा कडवटपणा आहे तो कमी होईल. अशा प्रकारे त्यामध्ये आपण पिळून टाकत आहोत. खूप सुंदर. कारलं म्हणलं की लहानांपासून मोठ्यांना कुणालाच आवडत नाही, पण मैत्रिणींनो तुम्ही अशा प्रकारे करून बघा, अजिबात कडू होत नाही. खूप सुंदर लागतं, अगदी चवीला तर एक नंबरच होतं. अशा प्रकारे जर केलं ना तर तुमच्याकडनं सारखी सारखी बनवून घेतील. त्यानंतर बघा मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. बघा किती छान अशी वाफ आली आहे. आपण या भाजीला अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत, वाफेवर छान शिजवणार आहोत. खूप सुंदर, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. त्यानंतर मी हिंग टाकला आहे. हिंगाने छान चव लागते आणि कोथिंबीर टाकली आहे. त्यानंतर चिंच टाकली आहे. चिंचेने त्याचा जो कडवटपणा आहे तो कमी होतो. आणि एक मिरचीचे मी 2 तुकडे करून टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. छान असं आपण हलवून घेणार आहोत. खूप सुंदर, अगदी एकदा जर तुम्ही अशा प्रकारे केलं ना तर तुम्हाला सारखं सारखं करावं लागेल, एवढं सुंदर होतं. <clears throat> अजिबात कडू लागत नाही. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही की कडू झालं की नाही ते. खूप सुंदर होतं. आपण हे वाफेवरच शिजवणार आहोत. पुन्हा मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं बघा. 2 मिनिटानंतर मंद मंद गॅसवर झाकण ठेवलं तर झाकण काढल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट चालत नसेल तर तुम्ही ओलं खोबरं टाकलं तरी चालेल, खूप सुंदर लागतं त्याने पण. पण शेंगदाण्याच्या कुटाची चव अगदी भन्नाट असते, पण काही काहींना शेंगदाणा चालत नाही, मग तुम्ही खोबरं ओलं टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपण यामध्ये कुठल्याही मसाल्याचा वापर केला नाही, फक्त आता मी इथे लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकणार आहे आणि छान असं हलवून घेणार आहे. बघा खूप सुंदर, अगदी करावंसं वाटणार बघा तुम्हाला. अशा प्रकारे खरंच करून बघा.
खूप सुंदर होतं. त्यानंतर आपण पुन्हा 2 मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत, म्हणजे छान असं मुरलं जाईल आपलं कारलं. 2 मिनटानंतर बघू शकता आपण किती सुंदर झालं आहे बघा. अजिबात येथे आपण पाण्याचा वापर केला नाही, पूर्ण कारलं आपण वाफेवर शिजवलं आहे. हे बघा. मग चला तर मग रेसिपी जरा जरी आवडली तर पटकन लाईक करा आणि छानशी कमेंट करा. लाईक आणि कमेंट करायला अजिबात पैसे लागत नाही मैत्रिणींनो. हे बघा किती सुंदर झालं आहे कारलं. का <laughs> अगदी खूपच चवीला एकदम भन्नाट. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीसाठी तयार. Bye bye.